मी सुरेंद्र दत्तात्रय नेब देशमुख, राहणार शेळगाव, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी येथील असून परभणीतली सार्वजनिक बांधकाम विभाग परभणी येथे भ्रष्टाचारी अधिकारी यांच्या विरुद्ध न्याय मागण्यासाठी मी अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलेलो आहे.
काय कारण आहे भ्रष्टाचार केला, भ्रष्टाचाराचा आरोप म्हणत आहेत, कोणत्या अधिकाऱ्यांचा का कसा भ्रष्टाचार आहे?
इथं बरेच अधिकारी असे आहेत, कर्मचारी आणि अधिकारी मागील आठ ते पंधरा अठरा वर्षापासून एकाच ठिकाणी एकाच विभागात काम करतात. त्यांना महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे, ते महाराष्ट्र शासनाचा जी आरचा कुठलाही अनुपालन करत नाहीत आणि एकाच टेबलवर करोडो रुपये कमवतात. असे बरेच अधिकारी आहेत. त्यातलं उदाहरण दाखल तुम्हाला द्यायचं झालं तर विश्वास लवेकर नावाचा शाखा अभियंता आहे. अठरा वर्षे झाले एकाच ठिकाणी सेवा बजावतो आणि तो पाथरीत असताना परभणीतले बिले लिहितो, मानवतचे बिले लिहितो, ही पाथरीचे बिले लिहितो. असं कसं शक्य आहे? एक जे तीन ठिकाणचे कामं करू शकतो.
आपण दानवे दानवे साहेबाकडे सुद्धा तक्रार केलेली.
हां, विरोधी पक्षनेते असताना दानवे साहेब असताना मी त्यांच्याकडे न्याय मागण्यासाठी गेलो होतो. त्यांनी इथं पत्र दिलं होतं, याची चौकशी झाली पाहिजे.
यांनी ते पत्र दाबलं, त्याच्यावर कुठलीही चौकशी केली नाही. आणि विशेष बाब म्हणजे विश्वास लवेकर हा फ्रॉड माणूस आहे, हा गव्हर्नमेंटनं सिद्ध केलेला आहे. शाखा अभियंता, त्याच्यावर चार्जशीट दाखल आहे. त्यानं पंचेचाळीस लाखाचा फ्रॉड केला असं गव्हर्नमेंटनं सांगितलेलं आहे. त्याच्यावर निलंबन शिस्तभंगाची निलंबनाची कारवाई केलेली आहे, तरी हे अधिकारी कुठलीही अनुपालन करत नाहीत.
आपल्या निवेदनावर एक अ, मुद्दा उपस्थित आहे की अ, स्थानिक जे अधिकारी आहेत सार्वजनिक बांधकाम विभागामधले, त्यांनी अ, झाडे तोडण्याचे बिल अ, परस्पर उचलून घेतल्याचा आरोप आपला आहे.
तर ते असं आहे साहेब की एक गुळकंठ कुपटा नावाचं गाव आहे, त्या गुळकंठ कुपट्याच्या कामावर विश्वास लवेकरनं बोगस बिल उचलून खाल्लेलं आहे. त्याचे माझ्याकडे लाईव्ह पुरावे आहेत. मी अधिकाऱ्यांना म्हणतो समिती नेमा आणि चौकशी करा. तर याच्यात ई ए सी यांचे सामील आहेत ह्या भ्रष्टाचारामध्ये, त्यामुळं प्रतिनियुक्त्या करतात आणि ते जेही लोक कर्मचारी खुलेआम भ्रष्टाचार करतात.
गावातील नगरपालिका अंतर्गत चालू असलेल्या कामामध्ये अ- अनियमितता दाखवलेली आहे त्यांनी.
हां, त्याच्यावर एक समिती नेमली होती.
प्रतिक्रिया.
त्या समितीने ह्या सर्व सर्व अधिकाऱ्यांना त्याच्यात विश्वास लवेकरनं पंचेचाळीस लाख रुपयाचं बोगस बिल दिलं हे असं सिद्ध झालेलं आहे. त्याच्यामुळं अनियमितता झालेली आहे आणि त्याच्यावर शिस्तभंग निलंबनाची कारवाई करा, चार्जशीट दाखल करा केलेली आहे, तरी ते अधिकारी करत नाहीत. याचे पुरावे लाईव्ह आहेत आमच्याकडे.
विश्वास लवेकर हे कोणाच्याही आदेशाचे पालन करत नाहीत.
याचे पुरावे मी तुम्हाला देऊ शकतो डाय डायरेक्ट आता की हे विश्वास लवेकर नावाची व्यक्ती, मी हे बघा कलेक्टर साहेबाला कळवलंय की हे बोगस बिल सादर करतात, तरी हे मी सादर केल्यानंतर त्यानं बिल सादर केलं आणि विश्वास लवेकर हा पाथरीमध्ये जॉईनिंगला आहे याचा पुरावा मी तुम्हाला देतो. हे त्याच्या स्वतःच्या सहीचं पत्र आहे. विश्वास लवेकर हा विश्वास पाथरीमध्ये आहे म्हणून तो स्वतः लिहून देतो. बिल लिहिलेलं सबमिट पुरावा तुम्हाला बिल सबमिट केलंय, मानवतमधलं बिल सबमिट केलेलं आहे माझ्याकडे. मग एक शाखा अभियंता तीन ठिकाणचे कामं कसे बघू शकतो, सुपरविजन कसं होईल आणि कामाचा दर्जा कसा मिळेल?
आपण उपोषणाला बसले आहेत आणि तुमच्या डोक्यावर अ, भाऊ न्याय मिळेल का अशी एक टोपी घातलेली आहे. म्हणजे न्याय तुमची न्याय मागण्याची भूमिका कोणाकडे आहे?
भाऊ हा महाराष्ट्राचे भाऊ ज्यांनी ज्यांना समजलं जातं की ते देवाभाऊ, महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री, कारण का ते यांनी सांगितलेले मी भ्रष्टाचार पारदर्शक कारभार करल, पण सार्वजनिक बांधकाम परभणी येथे टोटल भ्रष्टाचार चालू आहे आणि तो एसीच्या आशीर्वादा चालू आहे, खाली आहे आणि ही साहेब तर येतच नाहीत आमच्याकडे साईडवर.
तुमची प्रमुख मागणी काय आहे?
चौकशी झाली पाहिजे. जे कोणी प्रतिनियुक्तीवर आहेत कर्मचारी तो ते गेले पाहिजे आणि लवेकर हा निलंबित झाला पाहिजे.
आता तुम्हाला न्याय नाही मिळाल्यास?
नाही मिळाल्यास मी आझाद मैदानावर पुन्हा उपोषण करणार आहे. आत्मदहन करण्याची नोटीस दिली होती मी अगोदर यांना. यांनी मला खोटे पत्र दिलेले आहेत की आम्ही कारवाई करू, काय हे करू, ते करू. हे दिशाभूल करणारे पत्र देतात आणि अधिकाऱ्याला वाचवतात भ्रष्टाचारी, कारण का त्यांना मलिदा इथपर्यंत येतो त्याचा.
दोन दिवसावर सव्वीस जानेवारीमध्ये प्रजासत्ताक दिन आहे, साजरा होत आहे आता जग- जगभरामध्ये आणि तुम्ही या ठिकाणी भ्रष्टाचारांच्या विरोधामध्ये आमरण उपोषणावर बसले, याकडे कसे पाहता?
बाबासाहेबांना संविधानानं अधिकार दिलेला आहे आणि आज हा सव्वीस जानेवारी हा दिवस असा आहे की इथं न्याय मिळतो आम्हाला. तरी मी ह्या निमित्तानं अधिकाऱ्यांना सांगतोय, सी मॅडम खूप चांगले आहेत, इथले न्याय देतात, त्यांच्याकडे मला जाऊ देत नाहीत हे लोक, बाहेरच्या बाहेरच पाठवतात. तरी मी सी मॅडमकडे बसलोय की न्याय द्या मॅडम मला तुम्ही.
राज्याचे राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर साकोरे यांच्याकडे आपण काही मागणी केली का? या भ्रष्टाचाराच्या विरोधात, भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये काही मागणी केली?
मी पालकमंत्री मॅडमला महोदयांना अशी हात जोडून विनंती करतो की असे भ्रष्टाचारी अधिकारी परभणी जिल्ह्यातून तात्काळ हाकलून देऊन त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी. कारण का आपला परभणी जिल्हा हा ह्या भ्रष्टाचारानेच खाल्लेला आहे. वरून एवढा निधी येतो, हे सगळे अधिकारी मिळून गायब करतात. कशी रस्त्याची आपली दुर्दशा नीट होणार आहे असे भ्रष्ट अधिकारी भेटल्यानंतर? मॅडम, कळकळीची विनंती तुम्हाला की जनतेला मुक्त करा ह्या भ्रष्टाचार अधिकाऱ्यापासून आणि आमची ब्याऐंशी सार्वजनिक विभाग परभणी भ्रष्टाचार अधिकाऱ्यापासून मुक्त करा, मुक्त करा, भ्रष्टाचार अधिकाऱ्यापासून मुक्त करा, मुक्त.